मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता मी मगरपट्टामधून रात्रीच्या 2 वाजता निघत आहे गावाला जाण्यासाठी. सगळ्यांना माहिती असेल मित्रांनो, तुम्ही मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या मुलगा झाल्याबद्दल. 2 दिवसाआधी मला मुलगा झालाय, त्याबद्दल मित्रांनो तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद सगळ्यांचे. आणि मित्रांनो, माझा विषयच वेगळा आहे मित्रांनो, माझा माइंडच वेगळा आहे. मी म्हणत होतो की चला आता मुलगा झालाय ठीक आहे, पण म्हटलं एक दिवाळीला आपण गावाला जाऊ असं मी ठरवलंय. पण माझं इन्स्टंट डिसिजन असतं मित्रांनो, हे कधी कोणाला जमणार नाही. आणि मी डिसिजन घेतलं की मला गावाला जायचं आहे, तर रात्री 2 वाजता काढली गाडी आणि निघालोय गावाला. आणि जायचं म्हणजे जायचं. आता म्हणजे नाही का, वाटलं होतं की राहू, पण राहावं असं वाटत नाही. असं वाटतं की आपल्या मुलाजवळ आपल्याला जायला पाहिजे लवकर. त्यामुळे मित्रांनो निघालोय गावाकडं. मला रीच दाखवते सकाळी 11 वाजेपर्यंत, 11 साडेअकरापर्यंत, पण एक 12 साडेबारा वाजतील सगळं आराम वगैरे करून. तर आता CNG तर आपल्याकडे फुल आहे, पण तरी पण थोडा CNG बसेल 200-250 रुपयाचा, तेवढा भरून घेऊ आणि निघू. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो माझा प्रवास. चेहऱ्यावरची स्माईल दिसते मित्रांनो, हे तुम्हाला कळालीच असेल. तर मित्रांनो आता आपण पडतोय मगरपट्टामधून बाहेर. मित्रांनो मी काल संध्याकाळीच निघणार होतो 6 वाजता, पण मित्रांनो रोड बघा कसला मोकळा आहे, एक नंबर मजा येणार. आणि आपण आता मुंढवा चौकामध्ये पोहोचलोय, आपला फेवरेट CNG pump. तर CNG पण भरून घेऊ. आणि बघ, तर मित्रांनो 178 रुपयाचा गॅस बसलाय. आणि आता आपण बघा, आता खराडी बायपासच्या जवळपास आता आपण निघालोय ब्रिजवर, मुंढवा चौकाच्या समोर निघालेलो आहे आता आपण. मित्रांनो आता वाजले 3 वाजून 58 मिनिटे, 4 वाजले जवळपास. आणि मित्रांनो मी 100 किलोमीटर समोर आलेलो आहे मित्रांनो. 2 वाजून, हा 2 वाजता, 2 वाजून 15 मिनिटांनी आपण पुण्यातून बाहेर निघालो होतो. तर 100 किलोमीटर आलो बघा 2 तासामध्ये जवळपास. आणि एक पुण्याची डिझायर आहे MH 14 समोर माझ्या, त्याच्या मागं मागे मी चाललोय हळूहळू. जास्त काही स्पीडमध्ये जात नाही आहे सकाळ सकाळ, कारण की हे कंपनी फिटेड लाईट आहे मित्रांनो, हे कमी आहे, त्यामुळं मी जास्त स्पीडमध्ये नाही चाललोय. 6 वाजेपर्यंत आपल्याला हळूहळू जायचं, त्यानंतर स्पीड पकडायची, मग पोहोचणार आपण टार्गेटला. ती बघा डिझायर चालली. मला वाटले नवीन डिझायरला फोकस चांगला असेल, पण तिला सेलेरीपेक्षा तर फोकस चांगला आहे, पण कमीच आहे तिला पण फोकस. मित्रांनो आता मी नगरच्या ब्रिजवर चढत आहे, 4 वाजून 15 मिनिटं झाले. आणि मित्रांनो एक विषय सांगायचा आहे मला, मी बऱ्याचदा बोललो या गोष्टी, पण परत मला वाटतं की बोलायला पाहिजे याच्यावर थोडं. मित्रांनो एक वेळ अशी होती ना, मी जेव्हा 2019 मध्ये पुण्याला आलो होतो ना, त्यावेळेस माझ्याकडे एक साधी टू व्हीलर पण नव्हती मित्रांनो, साधी टू व्हीलर. आणि आज मित्रांनो मला रात्री गावाला जायचं काम पडले, मी माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये गावाला चाललोय. आणि एक मिनटं मित्रांनो, रात्री मला गावाला जायचं काम पडले तर मी माझ्या गाडीमध्ये गावाला चाललोय मित्रांनो. तर हे डिफरन्स आहे मित्रांनो, मेहनत केली आणि प्लॅनिंगनं काम केलं तर सगळं काही होते. तर मला खूप गर्व वाटतं मित्रांनो, हे असं कधी आठवलं ना तर माझ्या मला प्राऊड होते, कारण की मला माहिती आहे मी सेफ्टी शूज घालून कंपनीमध्ये जायचो. 2019मध्ये आलो तेव्हा एक 10,000 रुपये पेमेंटवर मी सुरुवात केली होती आणि त्यामधून मी हळूहळू करत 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 आणि आज हे सगळं केलं आहे मित्रांनो. जे पण काही केलं ना मी, म्हणजे एवढा श्रीमंत म्हणजे अंबानी झालो नाही, पण जे पण मी काही केलेलं आहे हे स्वतःच्या इमानदारीच्या कष्टावर आणि मेहनतीच्या बळावर केले. एक रुपया पण कोणाचा याच्यामध्ये फुकटाचा नाही आहे. स्वतःच्या जीवावर गाडी घेतली ह्या गोष्टीचा मला गर्व आहे आणि स्वतःच्या जीवावर सगळं काही केलं ह्या गोष्टीचा गर्व मला खूप आहे मित्रांनो. म्हणून मी जास्त बोलत असतो आणि आपलं तर व्हिडिओ बनवायचं काम आहे त्यामुळे मी बोलतोय आणि ह्या गोष्टीचा मला गर्व आहे, बाकी काही नाही. असं नाही की आपण कुठून पैसे फुकटाचे आणले, हे आपल्या स्वतःच्या जीवावर घेतली, या गोष्टीचा खूप गर्व आहे. तर तुम्ही पण मित्रांनो असेच कष्ट करा, कुठे पण असाल लाईफमध्ये, कुठे पण निराशा येऊ नका देऊ, मेहनत करा आणि इमानदारीनं जगा, सगळं काही व्यवस्थित होईल. फक्त शॉर्टकट शोधण्याच्या नादामध्ये कसं आहे ना, माणूस परत तिथंच वापस येऊन पडतोय. शॉर्टकट शोधू नका आणि चांगले चांगले माइंड क्रिएटिव्हिटी आणा माइंडमध्ये आणि सक्सेस व्हा मित्रांनो लाईफमध्ये. खुश राहा. खूप छोटी जिंदगी आहे मित्रांनो, तर त्या जिंदगीला मित्रांनो असं आयुष्याला एकदम चांगला हॅपीमध्ये जगा. टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊन काहीच होत नाही मित्रांनो लाईफमध्ये. फक्त पैसा पाहिजे माणसाकडे. बघा माइंड कसा पळतोय आणि पैसा कसा येईल मित्रांनो, तुम्हाला काहीतरी करावं लागेल, पैशासाठी मेहनत करावं लागेल, काम करावं लागेल, तेव्हा पैसा येईल ना. असा पैसा येणार नाही मित्रांनो. त्यामुळं चांगली मेहनत करा, सगळं काही ठीक होईल. नगरच्या ब्रिजवर आहे मित्रांनो आता आपण. चांगलं मोटिवेशन दिले मी तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा मित्रांनो, कारण की गावाची जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला मजा येईल, थोडा बी बोर होणार नाही. हे बघा नगरचा ब्रिज. तर आता नगरला आलोय, आपलं टार्गेट आहे 6:30 वाजेपर्यंत संभाजीनगरला पोहोचायचं, छत्रपती संभाजीनगर. तर आपण पोहोचणार मित्रांनो. CNG भरायला थांबलो होतो, CNG काही भेटला नाही, पण पेट्रोल टाकून घेतलंय 500 रुपयाचं, तरी CNG आहे. बघा तुम्हाला दाखवतो, 190 किलोमीटर गाडी चालली, फुल केला होता CNG. आणखी किती आहे तुम्हाला दाखवतो बघा. बघा आणखी एवढा CNG बाकी आहे मित्रांनो आपल्याकडं, दिसलंय का? ही CNG गाडीची पॉवर आहे. जेव्हा हायवेवर निघतो ना तेव्हा खूप भारी वाटतंय. किती पण पळवा, काही पण करा, ॲव्हरेज भारी भेटतो. 193 म्हणजे आणखी 100 किलोमीटर गाडी आरामशीर चालणार. 100 ते 125 किलोमीटर म्हणजे 320 330 पर्यंत आरामशीर गाडी जाणार. मी तुम्हाला दाखवणार फायनल रिझल्ट. आणि मला आता जालनाला CNG भरायचं आहे. आता यावेळेस मी समृद्धीवरून जाणार नाही मित्रांनो, यावेळेस मी टोल वाचवण्याचा विचार करतोय, जालनावरून जाऊ, कारण की आता आहे एकटा तर जाऊ. समृद्धीवरून खूप वेळा गेलोय, आता मन भरलंय. 500 रुपये टोल द्यावा लागते समृद्धीला. मन भरायचा विषय नाही, समृद्धी समृद्धी आहे, पण 500 रुपयामुळे मी विचार करतोय की आपल्याला खालून जायला पाहिजे, तर मला CNG पण भेटेल आणि माझा फायदा पण होईल. आणि समृद्धीवरून गेलो तर मला पेट्रोलवरच जावं लागेल, CNG भेटणार नाही. त्यामुळं आता जालनावरून जाणार आहे मित्रांनो मी. तर 6 वाजले बघा, तर बघू आता आपण किती वाजता घरी पोहोचतो ते. तुम्हाला नो, मला समृद्धीवरून जायचं नव्हतं, पण मी आलोय समृद्धीवरून. जालनाला मी समृद्धीला टाकली मित्रांनो वर गाडी. म्हटलं चला लवकर जायचं असेल तर मग समृद्धीवरूनच आपण लवकर घरी पोहोचू शकतो. तर आता इथून 278 किलोमीटर आहे, तर आपण 11 साडे अकरापर्यंत इथून घरी पोहोचणार. सगळं आपल्याकडं खायचं वगैरे सगळी सोय आहे आपल्याकडं, काही अडचण नाही. तर इथूनच जाऊ आता मित्रांनो आपण. म्हणजे वाटलं होतं की आपण इथून जायचं नाही यावेळेस, पण आता जालनावरून चढलो यावेळेस, तर बघू किती टोल लागते ते. आणि आपण नेहमी संभाजीनगरवरून चढत असतो, तर यावेळेस आपण जालनावरून आलोय, तर बघू टोल किती लागते. तर मित्रांनो, या समृद्धी महामार्गावर ज्ञानीभाऊ एकटाच प्रवास करतोय. रोडवर पण कोणी नाही जास्त आणि गाडीमध्ये तर कोणी नाहीच आहे, एकटाच आहे मी. दाखवतो तुम्हाला रोड बघा, बघा पूर्ण मोकळा रोड आहे. तर बस गाडी पळवा, दुसरं काही नाही. बस गाडी तुम्हाला जेवढी पळवायची तेवढी पळवा. पण तुम्हाला माहिती आहे आपली टी परमिट गाडी आहे <laughs> 80 80. तर मित्रांनो थांबायला असं म्हणजे ठीक आहे, 100-150 किलोमीटरवर थांबायला पेट्रोल पंप आहे, ती वेगळी गोष्ट आहे. पण हे बघा, हे जे तुम्हाला साईडला स्लोप दिसतंय ना मित्रांनो, सॉरी साईडला जे तुम्हाला ही जागा दिसते ना एवढी, या व्हाईट रेषेच्या पलीकडं, तर हे जे जागा आहे ही थोडी जागा आहे, पण यामध्ये मित्रांनो जर कोणी फास्ट आले, ह्यामध्ये कसं आहे, कोणी कोणी आता ड्रिंक वगैरे करून पण राहते रात्रीचं वगैरे, आणि जर कोणी फास्ट आले लेफ्ट साईडला, काहीच नाही सांगता येत कोण कुठून येईल ते या समृद्धी महामार्गाला, आणि अचानक जर गाडी दिसली नाही तर तो डायरेक्ट उडू शकतो. त्यामुळे समृद्धी महामार्गाला असं साईडला थांबणं खूप धोकादायक होतं मित्रांनो. त्यामुळं कुठंतरी हॉटेल वगैरे बघूनच थांबावं असं मला वाटतंय, आणि थांबलं तरी खूप काळजीपूर्वक थांबावं, कारण की मी थांबतो ना, मला स्वतःला एवढी भीती वाटते ना, कारण की गाड्या एवढ्या फास्ट जातात ना, ते टायरचं फटफट वाजते आणि भीती वाटते अक्षरशः खूप. त्यामुळं मला वाटते की जर एखाद्या हॉटेल वगैरे वगैरे जर तुम्ही तिथं थांबले तर खूप छान राहील, आणि तिथं थोडा आराम करून घ्या जेवढं करायचं तेवढं, आणि परत 100-150 किलोमीटरला आराम करा. 100-150 किलोमीटरला सोय आहे सगळी, पण बाकी गाडी चालवण्याचा आनंद फुल, not tension. जेवढी पळवायची तेवढी पळवा गाडी. ही टी परमिटची आहे, पण प्रायव्हेट असेल तर जेवढी दाबायची तेवढी दाबा. बघा तुम्हाला दाखवतो आता इथं पेट्रोल पंप आहे, तर इथं अशा ठिकाणी थांबलं तर खूप चांगलं राहील असं मला वाटतं, सेफ आहे. साईडला गाडी घेतो आणि काही अडचण नाही. हे बघा आता मला एक 100 ते 150 किलोमीटर नंतर इकडून पेट्रोल पंप लागलंय जवळपास, कुठून, जालनावरून.
तर हे दुसर बीडच्या समोर आलोय, बहुतेक दुसर बीडलाच आहे मी इथं. तर इथं पेट्रोल पंप लागलंय असं, मग इथं आराम करायला पण थोडं गाडीला पण आराम होईल आणि टायर वगैरे गरम होतात तर टायर पण थोडे थंडे होतील नाही का. एक इथं तुम्ही अर्धा तास जरी थांबले तर चांगलं गाडीला पण हे होईल ना, म्हणजे आराम होईल. तर आता मी पण इथं अशा प्रकारे मित्रांनो अर्धा तास थोडं इथं थांबतोय. बघा समृद्धीला असा आहे विषय. तर आता इथे कुठेतरी गाडी लावून थांबतोय मी. तर मित्रांनो आता आपण इथं थोडा चहा वगैरे घेऊ, म्हणजे आणखी फ्रेश वाटेल. मित्रांनो हा चहा इथं 20 रुपयाला आहे, 20 रुपयाला. तर मित्रांनो बघा आता CNG माझा ब्लिंक करायला लागले, संपलेला आहे थोडं. मित्रांनो मी याच्यामधून 100 किलोमीटर गाडी पेट्रोलवर चालवली, पण 330 किलोमीटर मित्रांनो माझी गाडी पेट्रोल याच्यावर CNGवर चालली मित्रांनो. आणि आता बघा CNG blink करते मित्रांनो, आता CNG संपणार, माझा CNGचा प्रवास आता इथे संपणार मित्रांनो. आता मला सगळं पेट्रोलवर आता लढायचं आहे. आता हे बघा सगळं पेट्रोलवरच आहे आता विषय, तर काय हरकत नाही. आता CNGचा आता इथून आपलं नातं तुटलंय जवळपास. CNG माझ्या गावाजवळ कुठे भेटत नाही, शेलूला भेटते म्हणते, पण बघतो शेलूला मागच्या वेळेस तर मला भेटला नाही, चालू नाही म्हणून बोलले. तर यावेळेस ट्राय करतो जर शेलूला भेटले तर. आता शेलू काय माझ्या जवळून जवळच आहे, एक 18 किलोमीटर आहे. तर मित्रांनो हे बघा डिग्रस, यवतमाळ, नागपूर, माहूर या साईडला आपण आलोय मित्रांनो. आपल्या एरियामध्ये मंगरुळपीरवरून समोर आलोय. आता वाजले 10 आणि मित्रांनो आपण आरामशीर आणखी एका तासामध्ये आपल्या लोकेशनला पोहोचणार. 11 वाजून 20 मिनिटेपर्यंत आपण पोहोचून जाणार. जे आपलं टार्गेट होतं मित्रांनो ते आपलं अचीव होणार. तर मित्रांनो आपण गावाजवळ आलेलो आहे, 500 किलोमीटर झाले आता. इथून माझं गाव 3 किलोमीटर आहे. तर आता मला गावाला जायचं नाही सध्या, मला आणखी 15 किलोमीटर समोर जायचं मित्रांनो, 14 ते 15 किलोमीटर. हे बघा हे कमान दिसते ना, इथून माझं गाव आहे आणि मला इथून आणखी समोर जायचं आहे हॉस्पिटलला, फॅमिलीला घ्यायला. हे आपलं गाव आहे, इथून गावाला जायचं माझ्या मित्रांनो माझ्या. तर आपल्याला डिग्रस म्हणून जायचं इकडं, तिथून आपल्या फॅमिलीला आणायचंय, नंतर घरी. मित्रांनो अशा प्रकारे मी काय 2-3 वेळा थांबलोय मित्रांनो, 15-15 मिनटं. हा 3 वेळा थांबलोय, बराबर 3 वेळा थांबलोय मी. एकदा पेट्रोल टाकून घेतलं, एकदा चहा पिलो आणि एकदा परत सकाळी चहा प्यायला थांबलो होतो. 3 जागी थांबलोय. असं करून मित्रांनो आपण आता 520 ते 530 किलोमीटर आलेलो आहे आणि रात्री 2 वाजून 20 मिनिटाला मुंढवा चौकातून निघालो होतो मित्रांनो. आणि आता मी 10:53 झाले, आणखी 15 मिनिटामध्ये मी किती पण स्लो गेलो तरी पोहोचून जाईल डिग्रसला. तर अशा प्रकारे मित्रांनो माझं टार्गेट होतं 11 वाजता पोहोचायचं, प्लॅनिंग केलं होतं मी. तर मला झोपेनं थोडं पण त्रास दिला नाही, कारण की चहा वगैरे घेतला त्यानंतर झोपेनं त्रास दिला नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून, आणि लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.